नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा. तर असेच आपल्या शेती निगडीत आणि योजनेसंदर्भात अपडेट भेटून जातील. तर शेतकरी बांधवांनो, तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे पाहणार आहोत की जमीन एन एचे आवश्यक आपल्याला लागणारे कागदपत्रे ते कोणती लागतात या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण या व्हिडिओला तर चला सुरुवात करूया. जमीन एन ए आवश्यक कागदपत्रे. अर्जदाराला जमीन रूपांतरण करण्यासाठी खालील नमूद केल्याप्रमाणे कागदपत्रे लागतात. तर ते कोणते कागदपत्रे आहेत ते आपण पाहूयात. पाच रुपयांचा कोर्ट फीस स्टॅम्पसह भरलेली विहित नमुन्यातील अर्ज दोन कॉपी, सातबाराचा उतारा आणि त्याच्या चार कॉप्या, विवादित जमीनबद्दल संबंधित फेरफार नोंदीच्या प्रती, महसूल कार्यालयात रेकॉर्ड उपलब्ध नसल्यास महसूल अधिकारी, तलाठी किंवा तहसीलदार यांचे प्रमाणपत्र, गाव नमुना आठचा उतारा, तालुका निरीक्षक किंवा तालुका भूमी अभिलेख कार्यालयाने जारी केलेल्या जमिनीच्या नकाशाची प्रमाणित प्रती, साईट प्लॅन आठची प्रत आणि इमारत आराखड्याची आठची प्रत इमारत बांधण्यासाठी परवानगी मागितल्यास. जर प्रस्तावित जमीन वर्गीकृत रस्ता जात नसेल, मात्र सर्वे नंबर क्रमांकाच्या हद्दीवरील जमीन मार्गासाठी संपादन केली जात असेल तर जमीन राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग किंवा बांधकाम विभाग करत असल्यास महामार्ग प्र प्राधिकरण किंवा इतर योग्य प्राधिकरणाकडून एन ओ सीची प्रत, नगर परिषद किंवा ग्रामपंचायतकडून एन ओ सी. मात्र जर रूपांतराची परवानगी आधीच मंजूर झालेली असेल तर जमिनीच्या वापरात बदल करण्यासाठी अर्ज करावयाचा असेल तर एन ए आदेशाची आणि मंजूर योजनेची प्रत जोडावी लागेल. तलाठ्याकडून जमीन संपादित नसल्याचे प्रमाणपत्र, शेतकरी सहकारी संस्थेचे ना थकबाकी प्रमाणपत्र, तर शेतकरी बांधवांनो, तर हे कागदपत्रे जमीन NA करण्यासाठी लागतात. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बद बघितल्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो आणि तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह.